प्रथमतः माझा सर्वांना मनापासून नमस्कार. आज आपण एक नवा इतिहास जाणून घेणार आहोत, एक नवी स्टोरी जाणून घेऊया. अयोध्येचा इतिहास जो की सर्वांनाच माहिती आहे. बाबरी मशीद ते राम मंदिर हा अयोध्येचा इतिहास आहे. प्रभू रामाचे शहर अयोध्या हे सरयू नदीच्या पूर्वेला वसलेले आहे. अयोध्या देवाची नगरी देखील अयोध्येला देवाची नगरी देखील म्हटले जाते. अयोध्या संघर्ष जेव्हा झाला होता तेव्हा सुमारे दोन हजार लोक मारले गेले आणि दोन हजार एकोणीसमध्ये एक ऐतिहासिक निर्णय न्यायालयाने कबूल केला की एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये ज्या गुपचूप पद्धतीने मूर्ती मशिदीमध्ये आणल्या गेल्या आणि एकोणीसशे एकोणपन्नासमधील तोडफोड हे दोन्ही गुन्हे होते. अयोध्या मंदिर इतके महत्त्वाचे आहे कारण अयोध्या हे रामाचे मूळ घर आहे. श्रीरामाच्या मूर्तीचे वजन सुमारे दोनशे किलो आहे. मूर्तीची उंची चार पॉईंट ट्वेंटी फू चार पॉईंट चोवीस फूट आणि रुंदी तीन फूट आहे. ही मूर्ती भगवान श्रीरामाचे पाच वर्षांचे बाल स्वरूप दाखवते. राम मंदिराचा इतिहास हे ठिकाण बाबरी मशिदीचे पूर्वीचे ठिकाण आहे, जी सोळाव्या शतकात बांधली गेली होती. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मशिदीवर हल्ला करून तो पाडण्यापूर्वी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये राम आणि सीतेच्या मूर्ती मशिदीत ठेवण्यात आल्या होत्या. अयोध्येत राम मंदिर कन्स्ट्रक्शन दिग्गज अयोध्येचं जे राम मंदिर आहे ते कन्स्ट्रक्शन दिग्गज लार्सन अँड टुब्रो, ज्याने गुजरातमध्ये सरदार पटेल पुतळा देखील बांधला होता. सत्तर एकर परिसरात असलेले हे तीन मजली मंदिर लोखंड किंवा पोलादासारखे संरक्षक धातूंचा वापर न करता बांधले गेले आहे. हा तर चला आपण अयोध्येचा इतिहास बाबरी मशीद हे पाहूया. पंधराशे अठ्ठावीस अयोध्येत एक मशीद उभारण्यात आली. मुघल सम्राट बाबर यांचा सेनापती मीर बांकी याने ही मशीद उभारल्यानं त्याला बाबरी मशीद अशी ओळख मिळाल्याचं म्हटलं जातं. उल्लेखनीय म्हणजे याच जागेवर श्रीरामाचा जन्म झाला होता असं हिंदू समाजाचे लोक लोकांचे म्हणणे आहे. अठराशे त्रेपन्न या जागेवरून पहिल्यांदा दोन समुदायांत वाद उद्भवला. राम जन्मभूमीच्या जागेवर मंदिर पाडून त्या ठिकाणी बाबरी मशीद उभारल्याचा दावा हिंदू संघटनाकडून करण्यात आला. मंदिर मशीद वादातून पहिल्यांदा या जागेवर दंगल पेटली. अठराशे एकोणसाठमध्ये ब्रिटिशांकडून वादग्रस्त जागेवर कुंपण घालून मुस्लिमांना मशिदीत तर हिंदूंना मशिदीबाहेरच्या चौथऱ्यावर पूजा करण्याची परवानगी देण्यात आली.
न्यायालयात मंदिराची मागणी. अठराशे पंच्याऐंशी चौथऱ्यावर मंदिर बांधण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी महंत रघुवर रघुवरदास यांनी फैजाबाद न्यायालयासमोर केली. न्यायालयाने ती परवानगी नाकारली. अठराशे पंच्याऐंशी. एकोणीसशे सेहेचाळीस बाबरी मशिदीवरून शिया आणि सुन्नी या दोन मुस्लिम समुदायात वाद उद्भवला. बाबर सुन्नी होता, यामुळे निर्णय शिया मुस्लिमांविरोधात गेला. जुलै एकोणीसशे एकोणपन्नास जुलै महिन्यात राज्य सरकारनं मशिदीच्या बाहेर चौथऱ्यावर राम मंदिर उभारण्याचा प्रयत्न केला, परंतु हा प्रयत्न अयशस्वी ठरला. मशिदीत हिंदू मूर्त्या आढळल्या. डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास बावीस ते तेवीस डिसेंबर रोजी मशिदीत श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या. श्रीराम प्रकटल्याचा दावा हिंदूंकडून करण्यात आला. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मंदिराची संपत्ती जप्त करण्यात आली आणि तिथं रिसिव्हर बसवण्यात आला. वाद वाढू नये यासाठी तत्कालीन सरकारनं वादग्रस्त वास्तू घोषित करून मशिदीलाही टाळा लावला. एकोणीसशे पन्नास वादग्रस्त जमिनीसाठी न्यायालयातल्या एका लढाईला सुरुवात झाली. आयोध्या चा इतिहास. टाळेबंदी. एकोणीसशे पन्नास सोळा जानेवारी रोजी गोपालसिंह विशारद यांच्याकडून मुश मशिदीतून मूर्त्या हटवण्यात येऊन मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत तसंच पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू ठेवण्यात यावी अशी फैजाबाद दिवाणी न्यायालयात मागणी करण्यात आली. न्यायालयानं मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत, परंतु त्या टाळेबंदीत राहतील आणि केवळ पुजाऱ्याकडूनच पूजा सुरू राहील, जनता बाहेरून दर्शन घेईल असे आदेश दिले. एकोणीसशे एकोणसाठ निर्मोही आखाड्यानं कोर्टात दाखल होत आपला दावा मांडला. एकोणीसशे एकसष्ट सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्डही कोर्टात दाखल झालं आणि मशिदीचा दावा सादर करण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी विश्व हिंदू परिषदेने अयोध्येत मंदिर निर्मितीसाठी एका समितीची स्थापना केली. टाळे उघडले, पूजेची परवानगी. एकोणीसशे शहाऐंशी एक फेब्रुवारी रोजी फैजाबादच्या जिल्हा न्यायाधीशांनी टाळेबंदीत असलेल्या मूर्त्यांचं टाळं उघडण्याचा आदेश देतानाच पूजेचीही परवानगी दिली. कोर्टाच्या या निर्णयाविरुद्ध बाबरी मशीद ॲक्शन कमिटी तयार करण्याचा निर्णय झाला. विश्व हिंदू परिषदेचे नेते देविकानंद अग्रवाल यांनी मंदिराचा दावा करत आणखी एक खटला दाखल केला. केंद्र सरकारच्या परवानगीने नोव्हेंबर महिन्यात मशिदीपासून थोड्या अंतरावर राम मंदिर भूमिपूजन करण्यात आले. भाजपची रथयात्रा आणि दंगली. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पंचवीस सप्टेंबर रोजी भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथहून एका रथयात्रेला सुरुवात केली. ही रथयात्रा अयोध्येपर्यंत जाणार होती. या रथयात्रेने संपूर्ण वातावरण ढवळून निघालं. अनेक भागांत कर्फ्यू लावण्यात आला. तेवीस ऑक्टोबर रोजी बिहारमध्ये लालू यादव सरकारनं लालकृष्ण अडवाणी यांना अटकेत घेण्याचे आदेश दिले. यात्रा बिहारमध्ये रोखून लालकृष्ण अडवाणी यांना अटक करण्यात आली. एकोणीसशे नव्वदमध्ये बाबरी मशिदीची तोडफोड करण्यात आली. कारसेवक मशिदीच्या घुमटावर चढले आणि घुमटाची तोडफोड करून तिथं भगवा फडकवण्यात आला. त्यानंतर दंगली भडकल्या.
कारसेवेची घोषणा. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जून महिन्यात निवडणुका झाल्या आणि रथयात्रेचा राजकीय फायदा मिळवत उत्तर प्रदेशात भाजप सरकार निवडून आलं. राम मंदिर उभारणीसाठी देशभरातून अयोध्येत विटा पाठवण्याची मोहीम सुरू करण्यात आली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ऑक्टोबर महिन्याच्या ऑक्टोबरमध्ये धर्मसंसदेत कारसेवेची घोषणा करण्यात आली. नोव्हेंबर महिन्यात कल्याण सिंह यांनी न्यायालयात मशिदीच्या संरक्षणाबाबत प्रतिज्ञापत्र संपवलं. बाबरीचा विध्वंस. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सहा डिसेंबर रोजी लाखो कारसेवकांनी बाबरी मशीद उद्ध्वस्त केली. सकाळी साडे अकरा वाजता कारसेवक मशिदीवर चढले. जवळपास साडेचार वाजेपर्यंत मशिदीचा तिसरा घुमटही उद्ध्वस्त करण्यात आला. घाईघाईने एक लहानसं मंदिर उभारण्यात आलं. या याचा परिणाम गुजरात, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशात झालेल्या धार्मिक दंग्यांच्या स्वरूपात समोर आला. या दंगलीत जवळपास दोन हजार जणांनी आपले प्राण गमावले. तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंह राव यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी एम एस लिब्रहानी आयोगाची नियुक्ती केली. दोन हजार एकमध्ये विशेष सी बी आय न्यायालयानं भाजप नेते लालकृष्ण अडवाणी, शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्यासह तेरा जणांवर कट रचण्याचा आरोप हटवला. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, दोन हजार दोनचे पंतप्रधान, यांनी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही पक्षकारांशी संवाद साधत वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी जानेवारीत स्थापन केलेल्या अयोध्या विभागावर सोपवली. दोन हजार तीनमध्ये या जागेवर कधी राम मंदिर अस्तित्वात होतं का याच्या पडताळणीसाठी अलाहाबाद न्यायालयाने वादग्रस्त जागेवर खोदकाम करण्याचे आदेश दिले. मशिदीच्या बांधकामाखाली दहाव्या शतकातील मंदिराचे अवशेष आढळल्याचा भारतीय पुरातत्व विभागाने अयोध्येतील उत्खननाच्या अहवालात <clears throat> नमूद केलं. हा अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला. सप्टेंबरमध्ये झालेल्या एका सुनावणीत मशिदीच्या पतनास जबाबदार असलेल्या सात हिंदू नेत्यांना सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश कोर्टाने दिले. वादग्रस्त जागेवर दहशतवादी हल्ला झाला. दोन हजार पाच. उच्च न्यायालयाचा निर्णय. दोन हजार दहामध्ये तीस सप्टेंबर रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठाने अयोध्येतील वादग्रस्त जमीन राम मंदिर निर्मोही आखाडा आणि सुन्नी बोर्ड यांच्यात बरोबरीनं वाटण्याचा निर्णय सुनावला. या निर्णयाला सर्वांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. दोन हजार सतरा दरम्यान लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्यासह भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवक या संघाच्या अनेक नेत्यांवर खटला चाल चालवण्याचे सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले. मार्च दोन हजार एकोणीसमध्ये आठ मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाच्या सुनावणीत चर्चेद्वारे हा प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेताना तीन सदस्यीय मध्यस्थता समिती गठीत केली होती.
दोन हजार वीस पाच ऑगस्ट रोजी राम मंदिर भूमिपूजन कार्यक्रम सोहळ्याच्या नोव्हेंबर दोन हजार एकोणीस सर्वोच्च न्यायालयाच्या संविधानिक पीठानं हिंदूंच्या पक्षात निर्णय सुनावला आणि संपूर्ण वादग्रस्त जमीन सोपवली. सोबतच मुस्लिम पक्षाला वादग्रस्त जागेपासून दूर पाच एकर जमीन मशीद उभारण्यासाठी देण्याचाही निर्णय दिला. तर अशा प्रकारे अयोध्येचा इतिहास आपण पाहिला, रामायणा स्टोरी पाहिली, अयोध्येचा इतिहास कसा घडला.